राहतो तो सगळं सराउंडिंग हे स्वच्छ असावं पर्यावरणयुक्त असावं याच्यासाठी खूप काम करण्यासाठी या खात्याला अजून अधिकांनी करत आहे आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आम्हाला शंभर दिवसाचा प्लॅन सबमिट करायला सांगितलेला आहे आणि त्याच्यासाठी मी आता तो प्लॅनही तयार करते आणि शंभर दिवसाचा प्लॅन सोबत आम्ही एक टास्क फोर्स तयार करते ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या खात्यांचा आम्ही कॉन्वर्जन्स करणार आहोत म्हणजे त्याच्यामध्ये परिवहन खातं येईल त्याच्यामध्ये हेल्थ विभाग येईल कारण खूप मेडिकल वेस्ट हे सुद्धा पर्यावरणासाठी हजार्डच असतं वाईट असतं आणि त्याच्यासाठी कशी त्याच्यावर प्रक्रिया करायची आहे आणि त्याच्यासाठी पण आम्ही काम करणार आहोत आत्ता आपण जर पाहिलं तर मुंबईच्या प्रदूषणाचा आम्ही आढावा घेतला प्रदूषणामध्ये आम्ही ते प्रदूषण कसं कॅटेगराईज करतो तर त्याच्यामध्ये झी म्हणजे फिफ्टी वन टू हंड्रेड युनिट असं जर असेल तर ते सॅटिस्फॅक्टरी असतं हंड्रेड हंड्रेड असेल तर ते मॉडरेट टू च्या वर असेल तर त्याला थोडं काळजी करायची असते आपल्याकडे प्रदूषण तरी आपण बऱ्याच ठिकाणी आपण आज मॉडरेटमध्येच आहोत आणि ते आपण येलो कलरमध्ये त्याला आपण टॅग करतो येल्लो कलरमध्ये आणि जर ब्राऊन झालं म्हणजे ऑरेंज ब्राऊन असा कलर आहे त्याच्यामध्ये गेलं तर ते आपल्यासाठी एक चिंतेचा विषय असतो आणि त्याच्याही पुढे गेलं जे आता आपण दिल्लीची परिस्थिती पाहतो तर ते खूप चिंताजनक असत आता आपण ज्या बंदी दोनशे मध्ये आहोत त्याच्यामधून कसं काम करताय त्याचा आम्ही प्रयत्न करतोय याचं कारण महत्व म्हणजे आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं चालू आहेत आणि ह्या कामामध्ये आपण कुठे अंडरग्राऊंड खोद खोदतोय कुठे आपण वरून बांधकाम करतोय भरपूर काम चालू आहे त्याच्यामुळे चा डस्ट पार्टिकल खूप हवे आहेत आणि हे डस्ट पार्टिकल जर उन्हाळ्यामध्ये असेल तर त्याचा एवढा परिणाम होत नाही कारण आपल्याला समुद्राच्या हवेमुळे ते डस्ट पार्टिकल वाहून जातात सेटल होतात त्याचा परिणाम होत नाही पण आता हवामान थंड आहे आणि त्याच्यामुळे पाण्याचंही बाष्पीभवन होत आहे आणि त्याच्यामुळे हवा न वाहत दिसल्यामुळे हे डस्ट पार्टिकल आपल्याला दिसतात ते पूर्णपणे ते स्मॉग नाही बऱ्याचं मध्ये आता काही दोन चार दिवसांपूर्वी बी केसी मधनं आमच्या बोर्डाला फोन आला तर बी केसीचं मात्र प्रदूषण दोनशेच्या वर गेलो होतं तिथे काही हो कारण तिथली होती ती कारणाच्या लगेच तात्काळ निवारा झालाय दोन हजार बावीस तेवीस पासूनचा सगळं मी बघितलं आमचं आता जे प्लॅनिंग चाललं आहे त्याच्यामध्ये आम्ही पंधरा फेब्रुवारी ते म्हणजे तिसरा आठवडा जो फेब्रुवारीचा आहे तोपर्यंत हे प्रदूषण कमी करण्यासाठीचे आमचे जे उपाय आहेत ते यशस्वी होताना मला दिसतील आम्ही आता त्याचा अंदाज बांधलेला आहे आणि मुंबई प्रदूषण मुक्त किंवा कमीत कमी, -कमी प्रदूषण असावं याच्यासाठी आम्ही काही जे काही उपाययोजना करत आहोत त्याचा एकदा ड्राफ्ट तयार झाला तर तो पण आम्हाला देऊ त्याच्यामध्ये साऊंड पल्युशन आहे एअर पल्युशन आहे सर्वात महत्वाचं वॉटर पल्युशन आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या विभागांना आता आम्ही संपर्क करत आहोत रेल्वे खात्याचा विषय आहे हेल्थ डिपार्टमेंटचा आहे कॉर्पोरेट आहे त्याच्यामध्ये प्रदूषण पूर्ण विश्वास आहे की आम्ही प्लॅन आता तयार केला आहे त्याच्यामध्ये फेब्रुवारी आठवड्यापर्यंत आपण ते कमी करण्यामध्ये यशस्वी होऊन आता सुद्धा आम्ही मेंटेन करतो येल्लो झोन जे आपल्यासाठी हजार नाही नक्कीच आपल्यासाठी मॉडरेट ते प्रदूषण आहे ते मेंटेन करायचं आणि कमी करण्याचा आहे प्रयत्न करत आहोत केंद्रासोबत तुम्ही कशा प्रकारे समन्वय राखणार आहे कारण एक दोन वर्ष अगोदर कडनं आणि डेटा जो आहे तो आपल्याला पुढे येताना पाहायला मिळतात आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात

भेट घेतली त्यांनी मला काही मार्गदर्शन मार्गदर्शक केल्या आता कारण मी चार घेऊन अगदी चार पाच दिवस झालेले आहेत त्यामुळे हे सगळं व्यवस्थित प्लॅनिंग करून त्याला इम्प्लिमेंट करण्यासाठी जो नॅचरल पाय लागतो त्याहीपेक्षा शंभरच्या स्पीडने आम्ही जातो <coughs> त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच ह्याच्यामध्ये कॉट केंद्राबरोबर याचा आम्ही निगडीत संपर्कात राहू समन्वयात राहू परंतु हा टोटली आता आपला विषय आहे प्रदूषण हा लो त्या झोनमधला विषय आहे आणि त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये आता आम्ही जसं सांगितलं की आता मुंबई पुणे नागपूर या ठिकाणी आता हिवाळा पण आहे हिवाळ्याचं कारण हे मेजॉरिटी आपल्याला त्याच्यामध्ये अडचण निर्माण होती त्याला कमी करण्यासाठी आणि असंच पुढे मेंटेन करण्यासाठी किती कडक नॉर्म्स करावे लागतील म्हणजे तुम्हाला जर आता मी डिटेल नाही सांगू शकणार एक तास लागेल मी सांगायला गेले तर साधा विषय आपल्या मुंबईमध्ये जेवढे रेस्पॉन्स आहे म्हणजे आम्ही विचार केला एअर पोल्युशनचे मोठे मोठे विषय तर ठीक आहे मोठे कामं चालू आहेत

आणि ह्या सगळ्या प्रयत्नात आता साधन रेस्टॉरंट आहेत ते लाकूड जाळून तंदूर वापरतात याचं किती प्रदूषण आहे ह्याचा आम्ही आता अंदाज घेतो आणि ते फार मोठ्या आम्हाला त्याच्यामध्ये त्याचा एक प्रमाण दिसते तर त्याच्यासाठी इलेक्ट्रिकल त्यांनी ते वापरावे तंदूर याच्यासाठी आता आम्ही काही नॉर्म्स काढण्यासाठी प्रयत्न करतो ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत ज्या छोट्या छोट्या जरी असल्या तरी त्या प्रदूषणामध्ये ऍडिशन करतो ह्याचं खूप डिटेल अभ्यास करून <laughs> आम्ही काम करतोय आता मी ओव्हरऑल सांगते की येणाऱ्या तीन आठवड्यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये चांगले जे आमचं पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे ती एक एंटिटी आहे त्यांना स्वतःला ते अधिकार ते सगळे नोटीस जारी करतात त्याच्या काही या हिवाळ्याच्या काळामुळे किंवा त्या काळातल्या नोटीस उपाययोजना करून प्लास्टिक बंदीची एक मोठी घोषणा केली होती प्लास्टिक बंदी बऱ्यापैकी झाली होती पुन्हा एकदा तरी प्लास्टिक आपल्यासाठी हानिकारक आहे ते बंदी करण्यासाठी कडक उपाययोजना आम्ही करू त्याची सुरुवाती आमच्या ठिकाणाहून करू पाहिजे आम्ही आमच्या आम्ही स्वतःचे पाहतो मनुसार तर ते त्याचे एक किकनेस आहे त्याचे एक दिलेले काही नॉर्म्स आहेत त्याच्याप्रमाणे त्याचा निर्णय होईल आपण बऱ्यापैकी त्याच्या वाटचालत्या कारवाई कोणत्या आहे ती कशा स्वरूपातली असणार आहे कारवाई मी आता सांगितलं नदी विषय हातात घेतो आम्ही चंद्रभागा आहे गोदावरी नदीचा इंद्रायणी नदी आहे पंचगंगा आहे आता मी कोल्हापूरला गेले त्या लोकांनी सांगितलं खूप वास्ट विषय आहे मी जसं सांगितलं की पत्रकार परिषद दहा पंधरा होणार नाही त्यामुळं मी असा विचार केला की एक एक विषय हातात घेऊन माझे काम जे करते ते तुम्हाला अवगत करते तुमच्याही सूचना येते प्रत्यक्ष होत आहे किंवा नाही त्याचे पण आम्हाला रिपोर्टिंग घेता येईल आणि आम्ही आता ऑनलाइन एक ऍप तयार करतोय जेणेकरून लोक सांगू शकतील सगळ्यात मोठे हे जे सिमेंट कॉन्क्रीट जो काम आहे त्याच्यामध्ये जे वाहतूक होती ती ओपन होते ते कव्हर झाली पाहिजे आम्ही आता लोकांना नागरिकांना ते अधिकार देतोय की तुम्ही फोटो काढा तुमचं टॅग करा तुम्ही कुठे आहात जिओ टॅग करा तुम्ही कुठल्या लोकेशनला तात्काळ घेऊ जे कोणाचं ते असेल प्रदूषण ते करता येते कचरा सुद्धा कव्हड नेला पाहिजे ह्या साध्या साऱ्या गोष्टी आहेत पण ह्याला इतकं डिटेल मध्ये मी प्रेसमध्ये सांगणं म्हणजे तेवढा हे करणं पेक्षा मी विंग वाईज घेईन आता मी एअर पोल्युशन मुंबई एवढाच विषय हातात घेतलाय बाकी सगळ्या विषयाची माझी चर्चा झाली आहे जसे जसे विषय येतील तसं तसं आपण त्या विषया व्हायचं तुम्ही कागदी कप वगैरे म्हणताय त्याच्यामध्ये सुद्धा अ बेसिकली बऱ्याच विषय कंत्र्याचं व्यवस्थापनाला नोडल एजन्सी या महानगरपालिका नगरपालिका आहेत त्यांच्याबरोबर टायप करून या विषयाला आपल्या हातावं लागेल रिसायकलवर जास्तीत जास्त जोर दिला पाहिजे झाडांचं कटिंग कमी करून लाकडं जाळून जसं मी आता सांगितलं की तंदूर आम्ही लाकडाचे बंद करण्यासाठी सगळे रेस्टॉरंट असोसिएशन म्हणून त्याच्यावर निर्णय घेतला छोट्या छोट्या गोष्टी आपण या प्रदूषण कमी करू तरी पण आपलं प्रदूषण ही येलो झोन मध्ये आहे रेड झोन ब्राऊन झोन झोन मध्ये आपण नाही very इज very स्पेसिफिक to mumbai my question is very specific to mumbai We can see the temperatures are rising. Summer is going to be here by Feb. So, is that the reason that third week of February uh, we will see less pollution? So, what are your very specific steps being see, that, taken? That is the reason you are seeing more pollution because there was le less temperature, yes. there was a uh, uh, little bit winter uh, season. They always, every year, if you see pollution rises. Uh, from this uh, around December to February, and that is the reason you see more dust particle But this pollution, I observed, I'm going to take the actual report also. It is more of a dust particle, it's not small, it's not some uh, hazardous gases in there so it is just practical and how to uh, take care of that uh, the temperature also is one of the reasons so we will see it less but that is not the only thing <laughs> so, <laughs> have the, the officials, so officials given you any specific points saying okay we are going to do this this yeah. this can you part part please part tell me. us yeah they, uh, they are going to use more <laughs> of uh, sprinklers on the sides where the roads and bridges and upamis are uh, happening. they are uh, in some areas, they stop some construction work. there also there are knobs, proper norms to be followed. we have given instructions and notices to certain, uh, of course, people who are in the construction work. and uh, very, we are being more vocal and we are being more interactive about complaints from the public.

फार काही कोणा माझ्यापेक्षा मोठ्या अभ्यास असणाऱ्या लोकांच्या विषयांवर मी गौरव देऊ शकत नाही पण मी एवढं सांगेन की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलं आहे साईटी लावण्याचं ते मी लिहिलं मी ते तुम्हाला कॉपिटिव्ह त्याचबरोबर मी जिथे जिथे आवश्यक आहे तिथे तिथे व्यक्त झाले मी व्यक्त होण्याचं कारण न होण्याचं काय कारण माझ्या जिल्ह्यामध्ये एका तरुणाची निर्घृण हत्या झालेली आहे आणि त्या ठिकाणी मी व्यक्त झाले या त्यावेळी एस आय टी लावावी अशी मागणी केली प्रत्येक वेळी नागपूरमध्ये मी मीडियाला त्या संदर्भामधलं माझं मत स्पष्ट सांगितलं आहे आणि माझा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री कोण आहे देवेंद्रजी फडणवीस आहेत तेच राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांनी माझ्या विधानसभेच्या फ्लोअरवर उत्तर दिलं की ते यामध्ये पूर्ण तपास लावतील कोणालाही क्षमा करणार नाहीत आणि कुठल्याही प्रकारच्या कोणाचंही कोणी कितीही याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल मोठं असेल लहान असेल हे पाहणार नाही हे त्यांच्यात कोणते वाक्य आहेत विधानसभेत मी कॅबिनेटमधली एक मंत्री आहे जेव्हा माझे मुख्यमंत्री विधानसभेच्या पवित्र फ्लोरवर सांगतात की आम्ही याची चौकशी करू ज्यांनी निर्घुरुण हत्या केली आहे त्यांना पकडू आणि त्यांना आम्ही कडक शिक्षा करू तर मी त्याला परत त्या विषयाला सतत चालू ठेवणं ना मला नाही वाटत की माझा उद्देश त्याच्यातनं सरळ स्पष्ट होतो जर असं ते म्हणले तर आम्ही त्या तपस्याबद्दल सकारात्मकता बाळगली पाहिजे आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि त्यांनी विधानसभेच्या फ्लोरवर सांगितल्यानंतरही जर आम्ही काहीतरी त्याचा विषय वाढवत असतो मोर्चाच्या माध्यमातून आपण सरकारवरच प्रश्न आहे ना ते इन्डायरेक्टली तर माझ्या मनात जरही प्रश्नचिन्ह नाही की गृहमंत्री याच्यामध्ये कुठलीही गजू आहे करतो माझ्या मनात पूर्ण विश्वास आहे तर मग मी रोज रोज या विषयावर बोलावं अशी माझी मानसिकता नाही मला या विषयावर पूर्णपणे संवेदना माझ्या मनामध्ये आहे या विषयाला धरून मला इशू करायचा हा माझा <coughs> स्वभाव आहे तुम्ही माझा राजकीय प्रवास पहा गेल्या बावीस वर्षामध्ये मी कधीही इशू बेस्ड काम करते आणि त्या इशूतनं काहीतरी करायचं हा माझा हेतू नाही माझ्या मुख्यमंत्र्यांनी जेव्हा शब्द दिलाय माझ्या गृहमंत्र्यांनी जेव्हा शब्द दिलाय त्यांनी शब्द दिल्यानंतरही आम्ही जर सारखे प्रश्न उद्भव उभे करत असतो आम्ही आमच्या नेतृत्वावर किंवा आमच्या राज्याच्या मुख्य मंत्र्यांवर इथे संशय घेण्यासारखं होईल माझा पूर्ण विश्वास आहे त्याचा तपास लावली आणि या तपास आणखी जे ऑलरेडी ते सगळं झालेलं आहे त्यामुळे अशा कुठल्याही गोष्टी रोज मीडिया समोर येऊन बोलण्याची काय आवश्यकता जेव्हा मी एक भूमिका एकदा मांडली रोज रोज त्याच भूमिकेला परत उभारणं हे त्यांच्या दुःखाला उगाळण्यासारखे त्यांच्या बाबतीत झालेल्या घटनेचा कुठेतरी आम्ही भाऊ करतोय त्याला एक मंच तयार करून त्याच्यावर आम्ही आमचं व्यक्त करण्याचं साधन म्हणून असं वाटतं निर्घुण फक्त हत्या नसते निर्घरून आपला व्यवहार सुद्धा असतो एखाद्या परिवाराच्या बाबतीत एखादी वाईट घटना घडल्या तरी घडल्यातून काही खाद्य मिळवलं आहे आणि तो, तो माझा स्वभाव नाही म्हणून मी सतत या विषयात बोलण्याची आवश्यकता मला वाटत नाही मी जे बोलले ते तेव्हा बोलले ते रेकॉर्डवर आहे आणि त्याच्यानंतर परत परत मी बोलायचं काही कारण नाही तपास यंत्रणा तपास करत आहेत आणि मला माहिती नाही ना याच्यामध्ये कोण कोण आहे तर मी कसं कोणाचं नाव घेऊन बोलू हे योग्य का तुम्ही सांगा तुम्हाला माहिती आहे तुम्ही विटनेस केलं तुम्ही तिथे होतात एखादी निर्घृण हत्या एखादा पाशवी बलात्कार ह्याला आय विटनेस असेल तर तो, तो होऊ दे का बरं हे मी होते का तिथे मला माहिती आहे का कसे ते मग मी कसं एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन त्याच्यामध्ये आरोप करणार मी सांगते की जो असेल कोणी असेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे त्याला कुठल्याही बाबतीमध्ये सूट मिळाली नाही पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर सकारात्मक उत्तर दिले त्या दिवशी अशी घटना जिथे घडली त्याच्या दोन दिवस आधी त्याच्या दोन दिवस नंतर त्या क्षणाला या राज्यभरामध्ये कितीतरी घटना घडल्या त्याच्याकडे आपण ओळूनही पाहत नाहीये त्या बिचाऱ्या संतोष देशमुखचा माझा कार्यकर्ता होता त्याच्या लेखनांचा चेहरा बघून माझ्या मनामध्ये काय वाटत मी तुम्हाला सांगण्याची आणि त्याचं मोठं प्रदर्शन मागण्याची आवश्यकता नाही फक्त याच्यातून काहीतरी वेगळा मिळवण्याचा प्रयत्न काय कारणे सांगा पाच वर्ष या राज्याच्या राजकारणातून मी बाहेर आहे मी मध्य प्रदेशची प्रभारी आहे साधी आमदार नाही साधी जिल्हा परिषद सदस्य नाही तर मी याच्यामध्ये काय उत्तर देऊ कोण अधिकारी कोणाचे आहेत कोण अधिकारी कुठून आले हे मी आणले का तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी तेव्हाच्या उपमुख्यमंत्र्यांनी तेव्हाच्या पालकमंत्र्यांनी तेव्हाच्या यंत्रणेनी ते आणलेत आता ते स्वतःही म्हणतात की आम्हाला ह्याच्यात शोध लागला पाहिजे तपास लागला पाहिजे योग्य माणसाला शिक्षा द्यायला पाहिजे आता ह्याच मी रोज याचा उल्लेख करणं माझ्या राजकीय उंचीला अपेक्षित नाही माझ्या राजकीय जीवनामध्ये अशा कुठल्याही गोष्टीला असणार नाही माझ्या संतोष देशमुखला न्याय मिळेल तो दिवस माझ्यासाठी उज्ज्वल असेल भलेही मला त्यांच्या परिवाराला भेट देता येऊ नये फक्त मलाच त्या भेटीपासून वंचित राहावं लागलंय पण मला त्यांची भेट घेणं त्यांच्या मुलांना घेऊन भाषण करणं त्यांना न्याय मिळणं हे डिमेंट